घडेल भोजन उचिष्टांचे. तुकोबाराय सांगतात तिथलं त्या संतांच्या दारातलं कुत्रं जरी तुम्ही आम्ही झालो ना तरी तुमच्या आमच्या नामावरती, तुमच्या आमच्या कानावरती तिथं घडणारं रामनाम तुमच्या आम्हाला श्रवण करता येणार आहे, तुमच्या आमच्या कानावरती पडणार आहे. तुकोबाराय सांगतात तुम्हाला घडेल पंगती उचिष्टांची, तुम्हाला उष्ट भोजन त्या संतांचं तुम्हाला चाखायला मिळणार आहे. मग तुकोबारायांना विचारलं, आम्ही त्या संतांच्या संगतीत गेलो, त्यांच्या दारातील कुत्रं झालो, त्यांचं रामनाम आमच्या कानावरती पडलं, पण आम्ही तिथं जाऊन करायचं काय? रामनाम तर ते घेतात, मग आम्ही करायचं काय? तुकोबाराय तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, कामारी बटीक सेवेचा सेवक, दीनपणे रंक तेथे भले, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टांचे. तुकोबाराय सांगतात तिथं गेल्यानंतर पडेल ते काम करावं. कामारी बटीक सेवेचा सेवक, जी काही सेवा असेल ना त्या सेवेचा सुद्धा सेवक तुम्हाला होता आला पाहिजे, करता आलं पाहिजे. का करायची त्यांची सेवा? तर तुकोबाराय सांगतात तिथं तुम्हाला रामनाम श्रवण करायला मिळणार आहे, तिथं तुम्हाला संतांचं उष्ट भोजन जेवायला मिळणार आहे. मग तुकोबारायांना विचारलं, आम्ही जर त्यांच्या संगतीत गेलो, आम्हाला त्यांची संगत घडली, तिथं रामनाम आमच्या कानावरती पडलं, आम्ही त्यांच्या दारामध्ये गेल्यानंतर त्यांची सेवा केली, तिथलं काम केलं की आम्हाला फायदा काय? तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये सांगतात तुम्हा आम्हाला ज्यांची संगत घडणार आहे ना त्या संगतीतच तुम्हा आम्हाला त्यांचीच पंगत घडणार. तुकोबाराय सांगतात तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, घडेल पंगती संतांची या, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टांचे. तुकोबाराय सांगतात त्या संगतीत गेल्यानंतर तुम्हा आम्हाला त्या साधू संतांची संगत तर मिळेलच, पण फार मोठा फायदा म्हणजे त्या साधू संतांची पंगत सुद्धा तुम्हा आम्हाला मिळणार आहे. अभंगाचा विचार जर पुढे करायचाच आहे, पण त्याच्या थोडासा आधी जर परिहार द्यायचा झाला तर श्री संत शिरोमणी नरहरी महाराज आज 740वी पुण्यतिथी आणि 25वा वर्धापन दिन, आणि या वर्धापन निमित्ताने वर्धापन दिनानिमित्त ठेवण्यात आलेली ही कीर्तन रूपी सेवा खवटीचे जाधव महाराज असतील यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आली आणि तुम्हा सगळ्यांच्या कृपाआशीर्वादाने मला ती उपलब्ध झाली. संधीची सेवा प्राप्त करून दिल्याबद्दल तुम्हा सर्व उपस्थित असणारे सजान असे श्रोते मायबाप, विणेकरी असतील, चोपदार असतील, दोन्ही मृदुंगाचारी असतील, गायनाचारी असतील आणि तुमच्यासारखं सजान असं श्रोते मायबाप, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देते आणि माझ्या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल.
संत समागम एखादे परी व्हावे त्यांचे द्वारी श्वान याती, तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टांचे. इथं आलेल्या प्रत्येक जीवाला तुकोबाराय सांगत असताना तुकोबाराय सांगतात, तुम्ही आम्ही जन्माला आल्यानंतर प्रत्येक जणाची काही ना काहीतरी ओळख आहे. संपूर्ण सृष्टी आहे, या सृष्टीमध्ये, या मृत्यू लोकामध्ये तुम्ही कधी आणि कुठे, कोणाच्या पोटी, कुठल्या ठिकाणी, कधी, कसा प्रकाराने जन्म घ्यायचा हे त्या भगवंताने सगळ्यात आधी ठरवलेलं. तुमच्या आमच्या हातात नाही की आपला जन्म कुठे व्हावा, आपले आईबाप कोण असतील, आपले भावंड कोण असतील, हे तुमच्या आमच्या हातात नाहीये, तुम्हाला मला माहीत देखील नाही. पण इथं आल्यानंतर प्रत्येकाची सोय करणारा तो भगवंत, त्याने तुम्हा मला या भारतासारख्या, या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तुम्हा मला इथं आणून ठेवलंय, इथं जन्माला घातलंय. कारण जगाच्या पाठीवर गेल्यानंतर भारतासारखा दुसरा देश नाही आणि महाराष्ट्रासारखा दुसरा राज्य नाही. कारण भारतभूमी ही जशी साधू संतांची आहे, जशी देवाच्या अवताराची आहे, तसं महाराष्ट्र राज्य बघायला गेलं तर साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आणि या पावन झालेल्या भूमीमध्ये नवे नवे तर संतांच्या कुळामध्ये आपला जन्म होणं हे तुमचं आमचं भाग्य आहे. पवित्र ते देश पावन तो पावन ते पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. तुम्ही आम्ही त्या कुळामध्ये जन्माला आलोय एवढंच नव्हे, इथं आल्यानंतर तुम्ही आम्ही या भारत सारख्या देशामध्ये तुम्हा मला उत्तम असा प्रकारचं नरदेहाची प्राप्ती झाली. भारत खंडी नरदेह प्राप्ती येतो परम भाग्याची संपत्ती, तेथेही विवेको परमार्थी त्याचा वशवर्ती मी परमात्मा. तुम्ही मी या भारतासारख्या खंडामध्ये, भूखंडामध्ये आल्यानंतर तुम्हा आम्हाला हे सुदृढ असं जे शरीर मिळालंय, हे नरदेह मिळालंय, या नरदेहाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही त्या भगवंताची सेवा करू शकतो, भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकतो. पण तुकोबाराय सांगतात इथं म्हणजे संसारात आल्यानंतर, या मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर आपल्याला अनेक लोकांची संगत घडते आणि आपल्याला संगत घडल्यामुळं तुम्हा मला काय होतं, तुमचा आमचा मार्ग चुकतो. मग इथं आलेला प्रत्येक जीव काही ना काही नव्हे कोणाची तरी कुठल्या ना कुठल्या निमित्ताने त्याची संगत धरत असतो. पण तुकोबाराय सांगतात इथं आल्यानंतर तुम्हा मला जर संगत धरायचीच असेल तर कोणाची संगत धरता आली पाहिजे? या साधू संतांनी सांगितलं की मृत्यूलोकात आल्यानंतर, संसारात आल्यानंतर याची त्याची संगत करण्यापेक्षा जर तुम्ही आम्ही संतांची संगत घडली.
संत समागमी धरावी आवडी.